नाही, आता नाराजी व्यक्त होत असतं, प्रत्येक ठिकाणी थोडी नाराजी असणार, कारण प्रत्येकाकडे सक्षम उमेदवार आहे, प्रत्येकाकडे सक्षम संघटना आहे. त्यामुळं आमचं संघटन ठाण्यामध्ये मोठं आहे, त्या ठिकाणची परिस्थिती प्रचंड संघटनेची मजबूत आहे. असं असताना शेवटी महायुतीचा धर्म आम्ही पाळला आणि एकनाथ शिंदेजी यांचं मुख्य ठिकाण जे आहे, त्यांचा मूळ जिल्हा जो आहे तो ठाणे जिल्हा आहे आणि मूळ जिल्ह्यातली ठाणे जिल्ह्याची सीट असल्यामुळं एकनाथजीचा आग्रह आहे की ती सीट त्यांनी लढावी, म्हणून मला वाटतं की ही सीट महायुतीतून आम्ही त्यांना दिली आहे. आणि त्यातनं आता आमच्याकडे एकच काम आहे की भाजपाच्या ठाण्याच्या युनिटने 51% मतं घेऊन ठाण्याची शिवसेनेची सीट निवडून आणणे ही आमची जबाबदारी आहे.
एकनाथ खडसेंचा भाजप प्रवेश कधी होणार आहे? कारण सगळ्या राज्यभरामध्ये आज चर्चेचा विषय, आज तुम्ही मुक्ताईनगरमध्ये आलेला आहात.
केंद्रीय जी आमची समिती असतं पक्षप्रवेशाबद्दल, त्या समितीला निर्णय घ्यायचा असतो. शेवटी कुणाला पक्षात येण्याकरता ना नसतं, पण शेवटी समिती निर्णय घेतं आणि समिती निर्णय घेईल.
पण दोन बड्या नेत्यांची नाराजी आहे अशी एक चर्चा आहे आणि त्यामुळे त्यांचा प्रवेश रखडला असं सांगितलं जातं.
आमच्या पक्षामध्ये कोणीही कधी नाराज होत नाही. पक्षामध्ये कोणी ॲडिशन करत असेल तर उल्हास पाटील साहेब आले, केतकीताई पाटील आले, इतके लोक पक्षामध्ये आले आहेत, मोठे मोठे लोक पक्षात आहेत, पक्षात येणारी खूप मोठी यादी आहे. त्यामुळं पक्षाला ॲडिशन होणाऱ्या कुठल्याही बाबीला कोणतीही नाराजी नसतं आणि आपल्या जीवनातलं काही व्यक्तिगत जीवन कोणाचं नसतं. पक्ष हा शेवटी पक्ष आहे आणि त्यामुळे पक्षात कोणी येत असेल त्याला कधी कुणाची ना नसतं, पण केंद्रीय समिती मात्र निर्णय घेतं.
खडसेंची भेट घेणार आहेत का आज तुम्ही?
आपलं मत काय खडसेंच्या विषयी?
खडसेंची भेट घेणार आहे का?
आज माझी भेट होणार नाही का, आज मी चंद्रकांत पाटील यांची भेट घेणार आहे, त्यांच्याकडेच चाललो आहे. तर चंद्रकांत पाटीलची भेट घेऊन पुढच्या दौऱ्यामध्ये मी मग पुढच्या भेटी घेणार आहे.
चंद्रकांत पाटील यांची नाराजी
चंद्रकांत पाटील नाराज आहेत. आपण बघतोय की शिंदे गटाचे दोन आमदार नाराज आहेत, चोपडा आणि.
काही मतभेद काही शेवटी आपापले वेगवेगळे पक्ष आहेत, ते आमच्या पक्षाविरुद्ध तिथं अपक्ष निवडून आले आहेत, काही तर नाराजी असेल. आता महायुती आहे, शेवटी राज्याचा अध्यक्ष म्हणून माझी जबाबदारी आहे, त्यांच्याकडे गेलं पाहिजे, त्यांची समजूत काढली पाहिजे, महायुतीमध्ये त्यांना काम करण्याला विनंती केली पाहिजे. माझा जबाबदारी मी पूर्ण करणार आहे, मी त्यांच्याकडे जाणार आहे, त्यांच्याशी बोलणार आहे आणि महायुतीचा धर्म मी पाळणार आहे. मला वाटतं चंद्रकांत पाटीलजीसुद्धा महायुतीचा धर्म पाळतील, 100% ते आमच्या पाठीशी राहतील. अत्यंत त्या ठिकाणी जे शब्दाला पक्के आहेत, जर त्यांनी शब्द दिला तर पक्का काम करतील. मला वाटतं ते महायुतीमध्ये अत्यंत महत्त्वाचे घटक आहे, मी त्यांच्याकडे जातो आहे.
ते मोदीजींसाठी काम करणार म्हटलेलंच आहे त्यांनी की मोदीजींसाठी आम्ही काम करणारच आहे.
उद्धव ठाकरे म्हणताय
म्हणूनच राज्याचा अध्यक्ष म्हणून माझी जबाबदारी आहे त्यांच्याकडे जाण्याची. मी जर आज आलो आहे तर मी त्यांना भेटतो आहे.
उद्धव ठाकरे म्हणतायत.
तर राज्यात 15 पैकी 13 ठिकाणी धनुष्यबाण विरुद्ध मशालचा सामना रंगणार आहे, काय सांगाल?
राज्यात 15 ठिकाणी, 15पैकी 13 ठिकाणी मशाल विरुद्ध धनुष्यबाणाचा.
हिंदुत्ववाद ज्या उद्धव ठाकरेंनी सोडला, हिंदुत्ववादाची लढाई सोडली, अफजल खानाच्या कबराला सुशोभित करणे, याकूब मेमनच्या कबरीला सुशोभित करणे, हे सारे कामं उद्धव ठाकरेंनी केले. उद्धव ठाकरेंनी हिंदुत्व सोडलं, स्वतंत्रवीर सावरकरांचा अपमान होताना बघितला. उद्धव ठाकरेंनी सनातन हिंदू धर्माला संपवण्याची भाषा करणाऱ्या उदयनिधी स्टालिनचा हात पकडला. उद्धव ठाकरेंनी स्वतः मुख्यमंत्री होण्याकरता, मुलगा मुख्यमंत्री होण्याकरता काँग्रेसचे विचार स्वीकारले आणि काँग्रेसचा जाहीरनामा उद्धव ठाकरेंनी मान्य केला. काँग्रेसचा जाहीरनामा गोवंश हत्याला सपोर्ट करतोय आणि गोवंश हत्याला सपोर्ट करणारा जाहीरनामा उद्धव ठाकरेंनी मान्य केला आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंना आता बोलण्याचा काही अधिकार राहिला नाही. 100% मोदीजींच्या या वादळामध्ये महाविकास आघाडी ही या निवडणुकीत तुम्हाला दिसणार नाही आणि प्रचंड मोठी मोदींच्या नेतृत्वातलं यश या महाराष्ट्रात मिळणार आहे. त्यामुळे आता उद्धव ठाकरे यांची मानसिक स्थिती ही जी कमजोर झाली आहे, त्यांचं मुख्यमंत्रीपद गेलं, त्यांचं मंत्रीपद गेलं, सत्ता गेली आणि सत्तेसाठी हपापलेले लोक हे पुन्हा या महाराष्ट्रातल्या जनतेच्या उरावर येऊ पाहतात आहे. पण महाराष्ट्राच्या जनतेलाही कळतं आहे की या महाराष्ट्राच्या 14 कोटी जनतेला 16 तास काम करणारा नेता पाहिजे. जो मुख्यमंत्री 16 तास 18 तास महाराष्ट्राकरता देईल अशा मुख्यमंत्र्याची गरज असतं. पण महाराष्ट्राने असा मुख्यमंत्री बघितला उद्धव ठाकरे नावांचा की ज्यांच्या खिशात पेन नाही, जे कधी मंत्रालयात 2 दिवसाव्यतिरिक्त आले नाही अडीच वर्षात, अडीच वर्षात 2 दिवसच ते विधानमंडळात आले. कधी त्यांनी उत्तर महाराष्ट्र आणि कुठल्याही जळगावच्या विकासाकरता हातभार लावला नाही. शेतकरी शेतमजुराला वाऱ्यावर सोडलं. कोरोनाच्या संक्रमणामुळे उद्धव ठाकरे पडून गेले. त्यामुळे उद्धव ठाकरेंचा हा नकारात्मक एक संदेश जनतेमध्ये आहे आणि लोकनेता म्हणून उद्धव ठाकरे कधी जनतेमध्ये वावरले नाही, कधी होते नाही. त्यांनी माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जे काही त्यांनी कमवलेले मूल्य होते त्याच्यावर राजकारण केलं. पण आता लोकांना कळलं आहे की जे बाळासाहेबांना अपेक्षित नव्हतं ते उद्धव ठाकरेंनी केलं. बाळासाहेबांनी सांगितलं होतं की काँग्रेस पार्टीशी ज्या दिवशी जावं लागेल त्या दिवशी मी दुकान बंद करून टाकेल. आता उद्धव ठाकरेंनी काँग्रेससोबत दुकान उघडलं. त्यामुळं बाळासाहेबांच्या विपरीत विचारावर उद्धव ठाकरे काम करतात आहे. त्यामुळं महाराष्ट्राची जनता उद्धव ठाकरेला मदत करणार नाही. उद्धव ठाकरेच्या मशालला मत देणं म्हणजे राहुल गांधीला मत देणं आहे. उद्धव ठाकरेच्या मशालला मत देणं म्हणजे काँग्रेसला मत देणं आहे, हे जनतेला समजलं आहे. उद्धव ठाकरेला मत देणं म्हणजे गोवंश हत्याला मत देणं आहे, असं स्पष्ट मत या महाराष्ट्रात झालं आहे.
यावं लागतंय काय?
सांगाल तुम्ही?
कुठे
उद्या सभा आहे शरद पवार.
उद्या मुक्ताईनगर येथील या ठिकाणी शरद पवार यांची सभा आहे.
उद्या शरद पवार साहेबांची सभा आहे जळगाव जिल्ह्यात 3 ठिकाणी सभा आहे.
त्यांना आता अशी स्थिती निर्माण झाली, जात धर्म पंथाच्या नावानं मतदान मागावं लागत आहे आणि जातीपातीचे समाज फोडण्याचे, घरं फोडण्याचे काम शरद पवार साहेबांनी आयुष्यभर केले आहे. आणि आता पुन्हा त्यांना महाराष्ट्रामध्ये एकच एक आशेचं किरण दिसतं आहे की सामाजिक व्यवस्था बिघडवणे, सामाजिक रचना बिघडवणे, समाजासमाजामध्ये फूट पाडणे, धर्माधर्मामध्ये फूट पाडणे, धार्मिक राजकारण करून महाराष्ट्राला पुन्हा एकदा नेणे. खरं तर या महाराष्ट्रामध्ये आपल्याला ही जनता सुज्ञ आहे, जातीपातीच्या राजकारणाच्या बाहेर जनता निघालेली आहे. आणि आता शरद पवार साहेब किती फिरले महाराष्ट्रात तरी हा महाराष्ट्र महायुतीच्या मोदींच्या मागे उभा राहील. पवार साहेब कधीही तुम्ही उत्तर महाराष्ट्राच्या विकासाचं राजकारण केलं नाही, पवार साहेबांनी संकुचित राजकारण केलं आहे आणि त्यामुळं उत्तर महाराष्ट्राची जनता ही मोदींच्या मागे उभी राहील.
उद्धव ठाकरे म्हणतायत की नरेंद्र मोदी मला लहान भाऊ मानतात, मग त्यांनी नातं का तोडलं आणि काँग्रेस त्यांच्या मानगुटीवर बसलंय आणि वारंवार त्यांना महाराष्ट्रात यावं लागतंय असं मत बोलले ते.
महाराष्ट्रामध्ये मोदीजी मत मागता आहेत, ते पंतप्रधानाचे उमेदवार आहेत. काँग्रेस मत मागू शकत नाही, कारण काँग्रेसचा प्रधानमंत्री राहुल गांधी 240 सीट लढत आहेत. 240 सीट लढणारा प्रधानमंत्री कसा होईल? जे 240 सीट लढतात आहे, प्रधानमंत्री बनायला 272 खासदार लागतात आणि त्यामुळे पुन्हा एकदा हा देश कुठं नेऊन पाहतात आहे. मला वाटतं उद्धव ठाकरेंना अजून समजलं नाही आहे की त्यांनी थोडं आत्मपरीक्षण करावं. बाळासाहेबांचा विचार काय होता, तो कसा त्यांनी पायदळी तुडवला याचा विचार त्यांनी केला पाहिजे. आणि या महाराष्ट्रात आता ही त्यांची शेवटची निवडणूक आहे, यानंतर महाराष्ट्राची जनता ही त्यांना पूर्णतः सोडणार आहे. मागच्या लोकसभा निवडणुकीपेक्षाही जास्त मतदान होईल आणि मागच्या निवडणुकीपेक्षाही जास्त मताने रक्षाताई खडसे या महायुतीच्या उमेदवार निवडून येतील असं मला या ठिकाणी वाटतं आहे. मी आत्ता नियोजनाची बैठक घेतली आहे आणि सर्व कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी संकल्प केला आहे, प्रचंड मोठं यश या निवडणुकीत आम्हाला मिळेल.
सहानुभूतीचा फायदा पवार ठाकरेंना होईल म्हणून शिंदे विरुद्ध ठाकरेंची लढत भाजपामध्ये होणार असल्याचं चर्चेला जात आहे. काय?
ज्यांनी जे असं बोलले असेल त्यांचे लखलाभ आहे. आमची महायुती प्रचंड मजबूत आहे आणि 51% मतं या महाराष्ट्रात मिळतील.
सुधारे दोन दिवस सुधारे.
संपूर्ण जनता मोदीजीला मत द्यायला तयार आहे. मोदीजी पुन्हा नंदुरबारला 7 तारखेला 1 वाजता येतात आहे. 7 तारखेला 3 वाजता नगरला मोदीजी येत आहे. 10 तारखेला मोदीजी बीडला येत आहे. एक मोठं वादळ, मोदींच्या नावाचं मोठं वादळ या महाराष्ट्रात आलेला आहे आणि महाविकास आघाडी झाडपत्त्यासारखी उडून गेल्याशिवाय राहणार नाही.
राज्यात पण.
मुंबईमध्ये संजीव नाईक यांचे उमेदवारी दिल्याने अनेक भाजप कार्यकर्ते राजीनामे देत असल्याचं पाहायला मिळत आहे.
काही नाराजी राहतं, प्रत्येकाला वाटतं की निवडणूक लढली पाहिजे. ठाणेमधल्याही पदाधिकाऱ्यांना आग्रह होता की ही सीट भाजपाकडे यावी, परंतु महायुतीच्या राजकारणामध्ये काही कॉम्प्रोमाइज करावे लागतात, काही एक पाऊल मागे यावं लागतं आणि त्यामुळं ठाण्याची सीट आता एकनाथ शिंदेजीकडे गेली आहे. भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते थोडे नाराज असतील, त्यांना आम्ही समजूत काढू.